लहरींनी मला सर्व युवकांना संदेश द्यावा असा वाटतो की त्यांनी आपलं जीवन, आज जे युवक भरकटलेले आहेत आणि कुटुंब, युवा कुटुंब पण भरकटलेले आहे, तर त्यांनी असे चांगले मार्ग शोधावेत, निवडावेत आणि आपलं जीवनक्रमण व्यवस्थित करावं.
निवडावे.
तर आपण समाजाला काय संदेश देऊ शकता, देऊ इच्छिता उदय देशपांडे साहेबजी?
मुख्य म्हणजे आपल्या भारताची एक पारंपरिक एतद्देशीय अस्सल मराठमोळा खेळ असलेला हा मल्लखांब आहे. कमीत कमी वेळात शरीराच्या प्रत्येक भागाला जास्तीत जास्त व्यायाम देतो. फार मोठी जागा लागत नाही, साधनसामुग्री लागत नाही, पण पाच वर्षाच्या मुलांपासून नव्वद वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कोणीही तो शिकू शकतो. आणि हातापायाचे स्नायू नाहीत, पचनसंस्था, हृदयाभिसरण संस्था, अंतर्गत संस्थांना सुद्धा खूप चांगला व्यायाम मिळतो. आणि त्यामुळे प्रामुख्याने डिसीज रेझिस्टन्स पॉवर, शरीरातली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढते, इम्युनिटी वाढते. आणि आपल्याला एक स-, सश-, समर्थ भारत, सशक्त भारत करायचा असेल तर त्यासाठी मल्लखांब शिकवणं आणि त्याचा जास्तीत जास्त प्रचार करणं खूप आवश्यक आहे.
गुरुजी, तुम्ही खूप चांगला संदेश दिला, कारण माझी पाच वर्षाची नात जी आहे तिला आम्ही ते जगाचं पाहून ते काय ते कुठलं ते पांढरे कपडे घालून बॉक्सिंग करतात, कराटे बिराटे आणि हे असं चालू होतं.
हो.
तर मी आम्ही कल्याणला राहतो, निश्चितच आपल्या ह्या तरंगलहरी आम्हाला प्रेरणा देतील आणि कल्याणला तर मलंग आपले मलखांब विद्या कुठे आहे ते पाहू, पण नक्कीच दादर वगैरे परिसरात आम्ही प्रयत्न करू. तुम्हा लोकांचा सहवास मला दिव्य मूर्तींचा सहवास लाभला आणि मी महाराजांचे परवा क्लिप काढली ती तुम्हाला पाठवतोच. आपण काही संदेश देऊ इच्छित आहे आता मला की आज माझ्या ज्या आज मी सहाला जाणार होतो, बिलकुल घोड्यावर बसलेला होतो, तर हा घटनाक्रम कसा घडला?